सार्थक खूप रागात होता. श्रेया पण त्याच्या मागे येते. त्याला समजवण्याचा प्रयत्न करते पण तो ऐकत नाही. श्रेया त्याचा हात पकडून त्याला शांत करते. श्रेया, मला विश्वास होत नाहीये की नकुल आणि सायली एकमेकांवर प्रेम करतात. अहो मग त्यात वाईट काय आहे? अगं त्यात वाईट काहीच नाहीये. श्रेया आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. अगं मला त्यांचा राग नाही आला की त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे. मग कशाचा राग आला तुम्हाला? अगं नकुल माझा लहानपणीचा मित्र आहे. त्याच्याशिवाय मी काहीही करत नाही. सगळं काही त्याच्यासोबत शेअर करतो. पण नकुलने मला याबद्दल काही सांगितले नाही याचं मला जास्त वाईट वाटत आहे. त्या दोघांनी मला काहीतरी सांगितलं असतं की आमचं एकमेकांवर प्रेम आहे तर ते मी मान्य केलं असतं. कारण माझ्या बहिणीला नकुल एकदम परफेक्ट आहे. पण त्यांनी सांगायला पाहिजे होतं. आता ही गोष्ट आईबाबांना माहिती पडली की त्यांना पण आनंद होईल पण वाईटही तेवढंच वाटेल. श्रेयाला पण ओझं कमी झाल्यासारखं वाटत होतं. कारण सार्थकचा त्यांच्या प्रेमाला विरोध नाहीये हे ऐकून. तुला माहिती आहे श्रेया, नकुलने ज्या दिवशी सायलीला सांगितलं होतं त्या दिवशी ती स्टडीसाठी बाहेर निघून गेली होती. आई-बाबांना या गोष्टीचा खूप त्रास झाला होता. आई तर रात्र रात्र रडायची तिच्या आठवणीमध्ये. ती गेल्यावर त्यांनी कसे दिवस काढले आहेत ते मी पाहिलं आहे श्रेया. बराच वेळ दोघं बोलत असतात. आज सार्थकला काम करण्याची अजिबात इच्छा नव्हती. तो काही वेळाने घरी निघून जातो. इकडे नकुलला पण टेन्शन आलं होतं सार्थक काय बोलेल याचं. काही वेळाने सार्थक घरी येतो. सायलीला बघून त्याला अजूनच राग येतो. पण तो आईबाबांसाठी काही बोलत नाही. सायली त्याच्याकडे पाहते पण बोलत नाही कारण त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. सायली त्याच्यासोबत काहीच बोलत नाही. तोच तिला कोणाचा तरी फोन येतो. ती पाहते तर श्रेयाचा फोन असतो. श्रेया सायलीला सगळं सांगते. सायली, तू तुझ्या दादाला सांगायला पाहिजे होतं. त्यांना तुमच्या प्रेमाचा काही प्रॉब्लेम नाहीये. पण तुम्ही त्यांना का नाही सांगितलं याचं त्यांना जास्त वाईट वाटत आहे. खूप चिडले आहेत ते. पण तू त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न कर, ते समजून घेतील तुला. सायली घाबरत म्हणते, वहिनी दादा ऐकून घेईल ना गं माझं? सायली, ते ऐकतील पण आता नको जाऊ त्यांच्याजवळ, नाहीतर तुझ्यावर चिडतील ते. नाही वहिनी, आता नाही जात. पण वहिनी मला नकुलसोबत लग्न करायचं आहे गं. आमचं खूप प्रेम आहे गं एकमेकांवर आणि आम्ही एकमेकांशिवाय राहू पण नाही शकत. प्लीज वहिनी, तू करशील ना माझी मदत? तू समजावशील ना दादाला? असंही दादा तुझं सगळं काही ऐकतो. तू समजावलं तर तो नक्की समजून घेईल. सायली, तू काळजी करू नकोस. मला पण नकुल दादाची काळजी वाटते. आता शेवटी प्रश्न माझ्या वहिनीचा आहे. मी करेल तुम्हाला मदत. चल मी ठेवते फोन, मला ऑफिसमध्ये काम करायचं आहे. असंच दिवस निघून जातो. इकडे श्रेयाला पाहायला मुलगा येणार आहे म्हणून तिचे आई-बाबा घर आवरत असतात.
तिच्या आईने तिला सुंदर अशी साडी आणली होती. आई, तू कुठे लग्नाला जाते का? म्हणजे अशी मध्येच साडी घेतली म्हणून विचारलं. कारण तू काही कार्यक्रम असला तरच साडी घेते ना? अगं वेडाबाई, ही माझ्यासाठी नाही, तुझ्यासाठी आहे. तुला मुलगा बघायला येणार आहे ना, मग तू त्या दिवशी साडी घालायची आहे म्हणून आणली आहे. श्रेया चिडून आईला, ए आई, मी नाही घालणार साडी आणि मला तर साडी नेसता पण येत नाही. तुझी आई आहे ना, ती करेल ना तुला मदत. आई तिच्या हातात साडी देतात आणि त्यांचं काम करायला निघून जातात. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जो ज्याचे ज्याचे कामं करत होता. कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. नकुल सार्थकसोबत बोलत असतो, पण सार्थक फक्त ऑफिसच्या कामाबद्दल असेल तरच बोलत होता. श्रेया या दोघांचं वागणं पाहत होती. काहीतरी विचार करून ती सार्थकच्या केबिनमध्ये जाते आणि म्हणते, संध्याकाळी आपल्याला बाहेर जायचं आहे आणि हे मी विचारत नाहीये, सांगते. सार्थक तिच्याकडे पाहत, अगं पण हे बघा, पण बिन काही नाही, आपण जाणार आहोत हे फायनल आहे. बरं ठीक आहे, जाऊया, पण आधी काम कंप्लीट करा. सार्थकला माहिती होतं की बाहेर घेऊन जाणार आहे, पण तो विचार झटकून काम करू लागतो. संध्याकाळी एक एक करून सगळे जात होते. श्रेया सार्थकची वाट पाहत होती. तोच सार्थक येतो आणि ते दोघं बाहेर जातात. श्रेया विचार करत असते पण घाबरलेली पण असते. ते एका आईस्क्रीम पार्लरमध्ये येतात, ऑर्डर देतात. सार्थक त्याच्या मोबाईलमध्ये पाहत असतो आणि श्रेया त्याच्याशी बोलायची तयारी करत असते. शेवटी मोठा श्वास घेते आणि बोलायला लागते, सार्थक, मला तुम्हाला काहीतरी विचारायचे आहे. त्याचं मला समाधानकारक उत्तर हवं आहे तुमच्याकडून. बोल, काय विचारायचं आहे? सार्थक, तुमच्या आयुष्यात आधी काही घडून गेलं आहे का आणि ते तुम्ही माझ्यापासून लपवून ठेवलं आहे का? सार्थक गोंधळून तिच्याकडे पाहतो. त्याला काय बोलावं काही कळत नाही. शेवटी बोलतो, हो, माझा पास्ट. श्रेया त्याच्याकडे पाहत म्हणते, मला जाणून घ्यायचं आहे, तुम्ही सांगाल का काय झाले आहे ते? आता मात्र सार्थकला घाम फुटतो. काय बोलावं काही कळत नाही. त्याची उडालेली तारांबळ बघून श्रेया त्याला म्हणते, हे बघा, त्याबद्दल मला जाणून घ्यायचे नाही, पण तुमचा पास्ट आहे हे नक्की ना? हो श्रेया, मी तुला सांगणार होतो पण मी घाबरत होतो. जर तू मला सोडून गेली असती तर? आणि मला तुला माझ्यापासून लांब करायचे नव्हते, म्हणून त्याबद्दल मी काहीही तुला सांगितले नाही. पण आता मला काहीही लपवायचे नाहीये. मी तुझ्यापासून काहीही लपवणार नाही. श्रेया त्याचा हात हातात घेत म्हणते, हे बघा, तुम्ही नाही सांगितलं तरी चालेल, माझा विश्वास आहे तुमच्यावर. खरं तर मला नकुलदादा आणि सायलीबद्दल बोलायचं आहे, पण मला त्यांच्याबद्दल काहीही बोलायचं नाहीये. अहो शांत व्हा. आताच तुम्हाला तुमच्या पास्टबद्दल मला गमवायची भीती वाटत होती ना, तशी भीती नकुलदादाला पण वाटत होती. त्यांना तुमची मैत्री जास्त प्रिय आहे म्हणून त्यांनी आधी मैत्री निवडली. तसं तर प्रेम पण निवडू शकले असते, पण त्यांनी तसं केलं नाही आणि त्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, पण ते तुमच्यासाठी काही बोलत नाहीये. तुम्ही कधी विचार केला का त्यांचा? त्यांना किती त्रास होत असेल याचा? आणि त्या दोघांनी त्यांच्या प्रेमाचा त्याग केला फक्त तुमच्यासाठी. आता सार्थककडे बोलायला काहीही नव्हते. तो शांतपणे तिचं बोलणं ऐकत होता. आणि मला माहिती आहे तुम्हाला या गोष्टीचा किती त्रास झाला ते. आणि त्या दोघांचं पण चुकलं, त्यांनी तुमच्याशी बोलायला पाहिजे होतं. पण जे झालं ते झालं. पण सायली तुमची लहान बहीण आहे, तुम्ही तरी तिला समजून घेतलंस का?
आधी होती ना सगळ्यांसोबत एकत्र राहत, मग ती बाहेर शिकायला जाते तेव्हा तुम्हाला कसं कळलं नाही की आपल्या बहिणीला कसला त्रास तर होत नाही आहे? तिला कधी तुम्ही विचारलं का प्रेमाने? त्यांच्या जागी ते दोघं बरोबर आहेत आणि आता पण ते तुम्हाला चुकीचं वाटत असतील तर तुम्ही त्यांच्याकडून विचार करून बघा आणि तुमचा निर्णय घ्या. आता सार्थकचे डोळे काठोकाठ भरून आले होते. श्रेयाला पण वाईट वाटत होतं, पण त्याला असं समजावल्याशिवाय तिच्याकडे पर्याय नव्हता. ती त्याचे अश्रू पुसत त्याला सॉरी म्हणते, मान्य आहे मी बोलली त्याचा तुम्हाला त्रास होत असेल, पण मला नाही वाटत मी काही चुकीचं बोलले आहे. आता सार्थकला पण त्याची चूक लक्षात येते. तो तिचा हात पकडत म्हणतो, अगं तू का सॉरी म्हणतेय? तू जे काही बोललं ते अगदी बरोबर आहे. चूक तर माझीच आहे. मी सायलीसोबत कधी असं बोललोच नाही आणि माझं काम यातच मी गुंतलेलो असायचो. खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली श्रेया. आणि तो रडायला लागतो. आता रडू नका आणि नकुलदादासोबत बोला. हो, उद्या बोलतो त्यांच्याशी. अहो उद्या कशाला, ते आहेत इथे, मी बोलावते त्यांना. सार्थक बारीक डोळे करून तिच्याकडे पाहतो. ती नकुलला कॉल करून बोलावते. 5 मिनिटांनी ते तिथे येतात आणि चेअरवर बसतात. दोघं पण घाबरलेले होते, खाली पाहत होते. सार्थक फक्त दोघांकडे पाहत असतो. शेवटी हिंमत करून नकुल बोलायला लागतो, सॉरी सार्थक, मी तुला सांगणार होतो पण. पण काय पण? सार्थक रुडली आवाजात बोलतो. आणि काय रे, तुला तर मी माझा बेस्ट फ्रेंड समजत होतो, तू असं वागशील असं मला वाटलं नव्हतं. सार्थकचं असं रुडली बोलणं ऐकून सायली रडत असते. तिला रडताना बघून सार्थक तिच्याजवळ जातो. तिचे अश्रू पुसत नकुलला म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली रे माझ्या बहिणीला सांगायची की तुझं प्रेम नाही आहे तिच्यावर? बघ आज तुझ्यामुळे माझ्या बहिणीला किती त्रास होतोय. सार्थकचं बोलणं ऐकून सायली आणि नकुल शॉक होतात, एकमेकांकडे पाहत असतात. तोच सार्थक आणि श्रेया हसायला लागतात. त्या दोघांना काही कळत नव्हतं. श्रेया नकुलला चिडवत म्हणते, दादा बघ आज वहिनी तुझ्यामुळे किती रडली. श्रेयाचं बोलणं ऐकून दोघांना खूप आनंद होतो. त्या दोघांना पण भरून येतं. सायली सार्थककडे पाहत म्हणते, दादा म्हणजे तुला आमच्या दोघांचं रिलेशन मान्य आहे? सार्थक पण मान हलवून हो म्हणतो. त्याचं बोलणं ऐकून ती पटकन त्याला मिठी मारते. नकुल पण खूप हॅपी होता. त्याला हॅपी बघून सार्थक त्याची मजा घेत म्हणतो, सायली तुझ्या दादाने तर तुला परमिशन दिली, पण हा समोर बसला आहे याचं प्रेम आहे का गं तुझ्यावर? त्याचं प्रेम नाही आहे तुझ्यावर. नकुल एवढा हॅपी असतो की बोलायच्या धुंदीत बोलून जातो, ए साल्या असं काही नाही आहे, माझं पण प्रेम आहे तिच्यावर. त्याचं बोलणं ऐकून त्याला ते सगळे हसायला लागतात. तसा नकुल लाजत त्याच्या केसांमधून हात फिरवतो. सार्थक त्या दोघांचे हात पकडून म्हणतो, सॉरी, मी असं रागराग करायला नको होतं, माझं पण चुकलं. ते दोघं, प्लीज तू सॉरी नको बोलूस, खरं तर आमचं चुकलं, आम्ही आधीच ही गोष्ट तुला सांगायला पाहिजे होती. बरं ते सगळं सोडा, मी तुमच्या दोघांसाठी खूप हॅपी आहे आणि मला नकुलवर खूप गर्व आहे. त्याने आमच्या मैत्रीसाठी प्रेमाचा त्याग केला. सार्थक त्याला मिठी मारतो. सायली सार्थककडे रागाने पाहत म्हणते, दादा तू तर कधी माझी बाजू घेणार आहेस? सार्थक तिच्याकडे हसून हात पुढे करतो, तशी ती पण त्याला मिठी मारते. आता नकुलला सायलीची मस्करी घ्यायची होती.
म्हणून तो तिला सांगतो, अगं या श्रेयाची एक फ्रेंड आहे कामिनी, तिला पण माझ्याशी लग्न करायचं आहे. सायली त्याला फटका मारत म्हणते, मला माहिती आहे कामिनीबद्दल. वहिनीने तुला सांगितले ते खोटं होतं, कारण आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी मी वहिनीला आपल्याबद्दल सगळं सांगितलं होतं. म्हणून तिने हा कामिनीचा प्लॅन केला आणि तुझ्याकडून सगळं ऐकून घेतलं. सार्थक आणि नकुल श्रेयासमोर उभे राहतात आणि तिला हात जोडत म्हणतात, मॅडम तुम्ही तर खूप हुशार आहात. श्रेया आणि सायली हसतात. ते दोघं पण हसायला लागतात. काही वेळ बसून गप्पा मारत असतात. श्रेया सार्थकला खूण करते, आपण निघूया. सार्थकच्या लक्षात येतं आणि तो नकुल आणि सायलीकडे पाहत म्हणतो, तुम्ही बोला, आम्ही निघतो. या दोघांना पण आनंद होतो. हे ते बाय बोलून निघून जातात. इकडे सार्थक श्रेयाला पण सॉरी म्हणतो, मी असं रागराग नको होतं करायला. आता ठीक आहे. अहो पण यानंतर तुम्ही असे वागलात तर मी तुमच्याशी काही बोलणार नाही. सार्थक हसून तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, स्वीटी माझ्या आयुष्यात आधी काय झालं तुला त्याबद्दल अजिबात काही विचारायचं नाही. हे बघा, जे झालं ते आठवण्यापेक्षा ते विसरून पुढे जायचं असं मला वाटतं. बरं ते सोडा, रविवारी मला मुलगा पाहायला येणार आहे. मी तुमच्यासाठी तयार झाले आहे. आई बाबा पण हॅपी आहेत. मला काळजी वाटत आहे. श्रेया तू काळजी करू नकोस. माझ्यावर विश्वास आहे ना तुझा? हो, तुमच्यावर विश्वास आहे माझा. सार्थक तिच्या कपाळावर किस करत तिला I love you म्हणतो. ती पण लाजत त्याला I love you to म्हणते. सार्थक हसून म्हणतो, मला फक्त I love you to का? आणि त्याचं एक बोट गालावर ठेवत म्हणतो, मला इथे. श्रेया लाजत, नाही ह. बरं चल मी तुला घरी सोडतो. आणि ते बोलत असतात. बोलत बोलत तो तिला घरी सोडतो आणि तो पण घरी निघून जातो. घरी येऊन फ्रेश होतो आणि आईबाबांना आवाज देऊन हॉलमध्ये बोलावतो. त्याच्याकडे पाहत म्हणतो, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. हां बोल ना सार्थक. आई, श्रेयाला रविवारी मुलगा बघायला येणार आहे. सार्थकच्या आईबाबांना सगळं सांगतो. आई त्याला म्हणतात, आपण बोलायचं का तिच्या आईबाबांशी? उगाच उशीर नको व्हायला. बरं आपण उद्या जाऊया त्यांच्याकडे. आपण उद्या त्यांच्याकडे जातोय तर त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन जाऊ. सार्थकला खूप आनंद होतो आणि तो आईबाबांना मिठी मारतो. नंतर अशाच गप्पा मारत बसतात. सार्थक श्रेयाला याबद्दल काहीही सांगत नाही. तिला सरप्राईज द्यायचं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रेया ऑफिसला निघून जाते. इकडे सार्थक आणि त्याची फॅमिली श्रेयाच्या घरी येतात. बेल वाजवतात. श्रेयाचे बाबा ओपन करतात. त्यांना समोर बघून श्रेयाच्या बाबांना खूप आनंद होतो. ते त्यांना आत बोलवतात. श्रेयाचे आई बाबा त्यांना आधीच ओळखल्यासारखं बोलत होते. या तिघांना कळत नाही. त्यांना काही माहिती नाही आणि हे एवढं कसे हॅपी आहेत. शेवटी न राहून सार्थकचे बाबा श्रेयाच्या बाबांना विचारतात, तुम्ही आम्हाला कसे ओळखतात? श्रेयाचे बाबा हसून म्हणतात, आता तुमच्याबरोबर नातं जुळणार आहे तर ओळख तर पाहिजे ना. त्यांचं बोलणं ऐकून ते तिघं एकदम शॉक होतात. श्रेयाचे बाबा सार्थककडे पाहत म्हणतात, आम्हाला माहिती आहे तुमच्याबद्दल.
तुमचं दोघांचं किती प्रेम आहे एकमेकांवर आणि तुम्हाला लग्न पण करायचं आहे. सार्थक मोठे डोळे करून, पण हे सगळं तुम्हाला कसं माहिती? तुम्हाला श्रेयाने सांगितलं का? हो सांगतो. त्या दिवशी तुमच्या आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीची पार्टी होती. त्यानंतर नकुलने तिला घरी सोडलं, पण त्या दिवशी कामिनी आणि ती बाकावर बसून बोलत होती आणि पार्टीमधील सगळ्या गोष्टी सांगत होती. नेमका मी त्या वेळेला फिरायला गेलो होतो, तेव्हा मी त्या दोघींचं बोलणं ऐकलं होतं. खरं तर तिला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. मी घरी आलो आणि तिच्या आईला सगळं सांगितलं. तशी तिच्या आईला आधीपासून शंका होती, कारण घरी आल्यावर पण ती सतत सार्थक सरबद्दल बोलत असायची. आई, आमचे सार्थक सर असे, आमचे सार्थक सर तसे. तिच्या आईचं बोलणं ऐकून सगळे हसायला लागतात. मग मी तुमची सगळी माहिती काढली. तुमच्याबद्दल ऐकून मला खूप आनंद झाला. खरं तर आधी विश्वासच बसत नव्हता, पण तुम्ही आवडलात आणि ठरवलं की श्रेयासाठी तुम्हीच योग्य आहात. सार्थकचे बाबा श्रेयाच्या बाबांना म्हणतात, आणि इथे आम्ही तुम्हाला समजवायला आलो होतो, पण आम्हालाच धक्का बसला. सगळे हसत गप्पा मारत असतात, पण सार्थक शांत बसला असतो. तो श्रेयाच्या बाबांना म्हणतो, बाबा मला तुम्हाला एक विचारायचं आहे. तिचे बाबा हसून म्हणतात, मला माहिती आहे तुम्हाला काय विचारायचं आहे. खरं तर श्रेयाला यातलं काहीही माहिती नाही आहे. ती तर रविवारी येणाऱ्या मुलाच्या टेन्शनमध्ये आहे. असंच बोलत असतात आणि लग्नाचा विषय काढतात. कधी करायचं लग्न? श्रेयाचे बाबा पण हसून, हो करूया लवकरच, पण त्याआधी आपण रविवारी या दोघांची एंगेजमेंट केली तर? सार्थकच्या आईबाबांना पण त्यांचा विचार आवडतो आणि एंगेजमेंट करूया, मग लग्नाचं पुढे बघूया. असंही रविवारी आमच्याकडे मुलगा येणारच आहे. त्यांचं बोलणं ऐकून सगळे हसायला लागतात. इथे मोठ्यांच्या गप्पा चालू असतात आणि इकडे आपले सार्थक सर श्रेयाचा विचार करत म्हणतात, श्रेया मला तर विश्वासच बसत नाही आहे गं की तू आता लवकरच श्रेया सार्थक देशमुख होणार आहेस माझी बायको. काही वेळाने ते घरी निघून जातात, कारण त्यांना आता एंगेजमेंटची तयारी करायची असते. इकडे सायलीला पण जायचं होतं, पण तिला सोबत नाही नेल्यामुळे ती रागवून बसली होती. सार्थकला समजतं तिला राग आला आहे. सार्थक आईकडे पाहत म्हणतो, आई आपल्या घरात फुगा कसा आला गं? आई पण त्याच्याकडे पाहत म्हणते, हो ना, बघ कोणी आणला काय माहिती. सायलीला अजून राग येतो. आई बरं झालं हा फुगा स्वतः आला, आपल्याला एंगेजमेंटसाठी मोठा फुगा आणायचं काम नाही, आपण हाच घेऊन जाऊ. सायली एकदम शॉकमध्ये, काय एंगेजमेंट? आई आणि सार्थक हसायला लागतात. ती पाय आपटत बाबांजवळ जाते आणि म्हणते, मला सांगाल का काय झालं आहे ते? दोघं तर काही बोलत नाहीये. बाबा तिला सांगतात, सार्थक आणि श्रेयाची एंगेजमेंट रविवारी आहे. सायलीला पण खूप आनंद होतो. ती सार्थकजवळ येते आणि त्याला मिठी मारत म्हणते, दादा मी खूप हॅपी आहे आणि कॉंग्रॅच्युलेशन दादा. सार्थक तिला ऐकू जाईल अशा आवाजात म्हणतो, जर तुला आधी एंगेजमेंट करायची असेल तर आधी तुझी करूया, मग माझी. मी विचारू का नकुलला? सायली हसत त्याच्याकडे पाहत डोळ्याने इशारा करत नाही म्हणते. बरं चला, मला ऑफिसला जायचं आहे. एवढं बोलून तो ऑफिसला निघून जातो. श्रेया तिचं काम करत होती. काही वेळाने सार्थक ऑफिसला पोहोचतो.
त्याला असं झालं होतं कधी श्रेयाला हे सगळं सांगतो. पण त्याला सरप्राईज द्यायचं असतं म्हणून तो तिला काही सांगत नाही, शांत राहतो. सार्थक पण त्याचं काम करत असतो. तोच नकुल त्याच्या केबिनमध्ये येतो आणि म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन साले साहेब. सार्थक हसत, अच्छा तुला न्यूज कळली तर. तसे ते दोघं हसतात. इथे तुम्ही तिकडे गेलात त्या वेळेत तुझ्या बहिणीने खूप डोकं खाल्ले माझे आणि आता सगळ्यात जास्त तिलाच आनंद झाला आहे. सार्थक त्याला खोटं खोटं रागवत, ए माझ्या बहिणीला असं बोलतोस का? बरं ते सोड, पण अचानक कसं झालं? म्हणजे श्रेयाच्या घरी काही प्रॉब्लेम तर नाही ना आला? सांगतो सांगतो. खरं तर श्रेयाला अजून पण काहीच माहिती नाहीये आणि तू पण तिला बोलू नकोस. मी नाही सांगणार त्याची तू काळजी करू नकोस. सार्थक त्याला सगळं काही सांगतो. श्रेयाच्या आईबाबांचं बोलणं ऐकून नकुल म्हणतो, श्रेयाचे आईबाबा खरंच खूप चांगले आहेत. आढेवेढे न घेता तयार झालेत. खूप भारी हं. अरे रविवारी एंगेजमेंट आहे आणि लग्नाची डेट पण लवकरच घेणार आहेत. लग्नाच्या डेटबद्दल बोलत असताना श्रेयाच्या आईबाबांना भरून आलं होतं. सार्थक येणारच ना भरून, त्यांची मुलगी नसली तरी त्यांचं खूप प्रेम आहे श्रेयावर. हो खरंच खूप प्रेम आहे त्यांचं. काही वेळासाठी मला तेव्हा सायलीची आठवण आली होती. माझ्या बहिणीचं समजा असंच दुसऱ्या मुलासोबत लग्न ठरले असते तर ती पण आमच्यापासून लांब गेली असती, पण बरं झालं तुझ्यासोबत ठरलं. आता ती कुठेही लांब जाणार नाही. नकुल सार्थकला चिडवत म्हणतो, मला तुझी काळजी होती म्हणून मी अशी जवळची शोधली, म्हणजे तिच्या माहेरच्या माणसांना पण तिला भेटता येईल. सार्थक पण नकुलला चिडवत म्हणतो, थांब मग माझ्या बहिणीला आत्ताच फोन करून सांगतो. नकुल घाबरत, ए नको, आता कुठे, आमचं सगळं ठीक आहे बाबा. श्रेया घड्याळात पाहते तर 1 वाजला होता. तिचं लक्ष नव्हतं सार्थक ऑफिसला आला म्हणून. ती त्याला कॉल करते. हां बोल श्रेया. अहो तुम्ही आज ऑफिसला नाही येणार आहे का? का गं, माझी आठवण येते का तुला? नाही हो, तसं नाही काही, मी आपलं सहजच विचारलं. बरं श्रेया, माझं खूप महत्त्वाचं काम आहे, तू करशील का? सायली चिडून, हो करेल ना, मी ऑफिसमध्ये काम करायलाच येते. अगं अशी चिडतेस काय? मग काय करू, इथे मी तुमची विचारपूस म्हणून कॉल केला आणि ते सोडून तू मला काम सांगत आहात. बरं सांगा काय काम आहे? अगं माझ्या केबिनमध्ये एक फाईल आहे, त्यातील एक फोटो मला पाहिजे आहे, तू पाठवते का? श्रेया चिडून, हो पाठवते. त्या वेळेत नकुल त्याच्या केबिनमध्ये निघून जातो. ही पाय आपटत त्याच्या केबिनमध्ये जाते आणि फाईल शोधत असते. ती यायच्या आधी सार्थक दुसऱ्या रूममध्ये लपतो. तिला फाईल दिसते. ती फोटो काढण्यासाठी ओपन करते तर त्यात एक डेअरी मिल्क कॅडबरी आणि एक ग्रीटिंग असतं. ते बघून श्रेयाचा राग तर कुठेच पळून जातो. ती ओपन करते, त्यात I love you Shreya लिहिलेलं असतं. ती ग्रीटिंग घेऊन त्याला किस करते आणि तिथेच गोल गोल फिरू लागते. सार्थक सगळं बघत असतो. आता वेळ न वाया घालवता तिला मागून मिठी मारतो. एकदम मिठी मारल्यामुळे ती घाबरते, पण पटकन त्याच्याकडे बघून त्याला मिठी मारते. सार्थक तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, त्या ग्रीटिंगला किस केलं आणि ज्याने दिलं त्याला? श्रेया लाजते आणि तिचा चेहरा त्याच्या शर्टमध्ये लपवते, पण न राहवून म्हणते, किस मिळेल पण एका अटीवर. सार्थक एकदम हॅपी होत, अट बोल पटकन. तुम्ही तुमचे डोळे बंद करा. सार्थक पटकन त्याचे डोळे बंद करतो.
श्रेयाला त्याचं हसू येतं. ती पटकन त्याच्या कपाळावर आणि दोन्ही गालावर किस करून I love you to म्हणते आणि त्याला मिठी मारते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येतं. तो तिला मुद्दाम चिडवत म्हणतो, अगं एका ठिकाणी किस करायचं राहिलं. श्रेयाला समजतं. ती बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहत म्हणते, तिथे लग्नानंतर. लग्नानंतर मी तुला सोडणार नाही, तेव्हा तर घेतल्याशिवाय राहणार नाही. तशी श्रेयाला अजूनच लाजते. ती त्याच्याकडे पाहत म्हणते, आज आमचे सर खूप हॅपी आहे वाटतं. हो असणारच, कारण आज एक खूप महत्त्वाचं काम मी कंप्लीट केलं. श्रेया त्याला विचारते, कसलं काम? सार्थक तिला टाळत, होतं गं एक महत्त्वाचं काम. बरं आता आपल्याला या 2 दिवसात सगळे पेंडिंग कामं करायचे आहेत, नंतर वेळ नाही मिळणार. अहो पण का वेळ नाही मिळणार? आता सार्थकला टेन्शन येतं काय सांगू. तो टाळायचं म्हणून सांगतो, अगं मला एका मीटिंगसाठी बाहेर जायचं आहे. त्यासाठी म्हटले मी. ओ अच्छा. अहो पण तुम्ही कधी येणार मग? 2 ते 3 दिवसानंतर. अहो असं काय करताय, एकतर आधीच मी टेन्शनमध्ये आहे. तो मुलगा रविवारी येणार आहे आणि आता तुम्ही पण बाहेर जाणार आहात. श्रेया प्लीज समजून घे, मला जावं लागेल, खूप महत्त्वाची मीटिंग आहे. श्रेयाला वाईट वाटतं पण ती दाखवत नाही. बरं चला, काम कंप्लीट करायचे आहे आणि ती निघून जाते. तिचा उतरलेला चेहरा बघून तिला वाईट वाटतं. श्रेया सॉरी, पण हे सगळं काही तुझ्यासाठीच आहे गं. तुला जेव्हा कळेल आपली एंगेजमेंट आहे आणि तुला जो आनंद होईल तोच मला बघायचा आहे, त्यासाठी तुला आता त्रास देतोय. काही वेळ विचार करून नंतर तो त्याचं काम करायला लागतो. श्रेया नाराज असल्यामुळे संध्याकाळी सार्थकला न भेटताच निघून जाते. बघूया पुढील भागात काय होतं आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.